ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील 1.5 ते 2 वर्षांपासून उल्हासनगर शहरातील तहसील कार्यालयातील शासकीय सेतू केंद्र बंद असल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. त्यामुळे येथील दलालांकडून नागरिकांची लूटमार सुरू असून लवकरात लवकर सेतू केंद्र पुन्हा सुरू करण्यात यावं यासाठी मनसेच्या शिष्टमंडळाने आज प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. सेतू केंद्र बंद असल्यानं महा ई सेवा केंद्रांकडून दाखले काढण्यासाठी आलेल्या नागरिकांची आर्थिक लूट होत असल्याचा आरोप मनसेने केलाय. विशेष म्हणजे शासकीय दाखले काढण्यासाठी 35 रुपये लागतात, परंतु बाहेर बसलेल्या दलालांकडून 500 रुपये ते 1000 रुपये एवढी रक्कम आकारली जाते. असं असताना देखील शासनाने अद्यापपर्यंत सेतू सुरू केलेला नाहीये. याविषयी उल्हासनगर मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि शहराध्यक्ष संजय घुगे यांच्या नेतृत्वाखाली प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. 8 दिवसाच्या आत सेतू केंद्र सुरू केलं नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केलं जाईल असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी दिलाय.
आम्ही आज उपविभागीय अधिकारी SDO यांना निवेदन दिलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली. तहसीलदार उल्हासनगर यांनाही निवेदन दिलं, त्यांच्याबरोबरही चर्चा केली. हे जे तहसील कार्यालयातलं सेतू आहे हे जवळपास गेली 1.5 वर्ष बंद आहे. या ठिकाणी अँटी करप्शन ब्युरोने काही त्या सेतू कार्यालयातील कर्मचाऱ्यांना लाच घेताना अटक केली होती, त्याच्यापासून ह्या सेतू बंद आहे, त्याला 1.5 वर्ष झालं. परंतु या प्रशासनाला आजही असं वाटत नाही की हे सेतू चालू झालं पाहिजे. प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे आणि झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला जागी करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवेदन दिलं आहे आणि त्यांना 8 दिवसाची मुदत दिली आहे की 8 दिवसात हे सेतू कार्यालय सुरू करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्याच कार्यालयात बसून आंदोलन करेल आणि तेव्हा जे काही परिस्थिती उद्भवेल त्याला हे प्रशासन जबाबदार असेल.
1.5 वर्षापासून हे जे सेतू कार्यालय बंद झालं आहे, आता ही जे महा ई केंद्र जे उघडलेत हे कसे लोकांकडून लुटालूट करतायत. हे जे दलाल त्यांनी जे बसवलेत विद्यार्थी किंवा जे इतर जे कुठे ॲडमिशनसाठी उत्पन्नाचा दाखला आणि बाकीचे जे दाखले लागतात त्याच्यासाठी 1-1 2-2 हजार रुपये हे महा ई केंद्रवाले घेतात. पण हे सेतू कार्यालय चालू व्हावं अशी इथल्या तहसीलदार आणि यांची इच्छाच नाही आहे, कारण 1.5 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे. आणि आताच शिंदे साहेबांनी, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना ही जी चालू केली, म्हणजे आता प्रत्येक जनतेला इथे कुठला ना कुठला आदिवास दाखला किंवा उत्पन्नाचा दाखला किंवा इतर काही दाखले आहेत ते लागणारच आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. मग हे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली याचा अर्थ दलाल पैसे जास्त उकळणार आणि म्हणजे जनतेची लूट होऊ नये आणि नागरिकांना सोयीस्कर जावं, दाखले लवकरात लवकर दाखले भेटावे म्हणून आज आम्ही मनसेच्या वतीने इथे SDO आणि तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलं की लवकरात लवकर हे सेतू कार्यालय चालू करावं, अन्यथा मनसेच्या वतीने आम्ही आंदोलन करू.
असं पण बघून गेला की आता त्यांचं म्हणणं असं होता, जेव्हा तुमची भेट झाली की इलेक्शनमुळे यो सेतू कार्यालय बंद आहे, पण इलेक्शन आता झालं, तुमचं म्हणणं असं आहे की दीड वर्षापासून यो सेतू बंद आहे. मग तुम्हाला असं नाही वाटत का त्यांची
दीड वर्ष अगोदर इथे अँटी करप्शनने जेव्हा इथे पैसे घेतात, लाच घेताना पकडले गेले, तेव्हापासून इथले जे आपलं सेतू कार्यालयाचे अधिकारी आणि तिथले जे संबंधित दोन कर्मचारी होते त्यांना लाच घेताना पकडलं आणि तेव्हापासून हे बंद आहे. हे इलेक्शनमुळं बंद नाही आहे, हे लाच घेताना पकडलं म्हणून हे सेतू कार्यालय बंद आहे.
तुम्हाला असं नाही वाटतं की मोठ्या अधिकाऱ्यांची हलगर्जीमुळे त्यांचा जो सेतू कार्यालय बंद आहे?
100% हलगर्जी आहे. तहसीलदार किंवा इतर अधिकारी आणि हे महाई केंद्रवाले जे आहेत यांची कुठेतरी साठगाठ आहे हे दिसून येतं यावरून.
मग हे किती दिवसांनी चालू होईल?
आता आम्ही निवेदन दिलेलं आहे, 8 दिवसात चालू झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. जर 8 दिवसात चालू नाही झालं तर मनसेच्या वतीने आम्ही आंदोलन करणार.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.